की दादा कधी पलवताय मथुर आणि डोंगरियाला एक फेरा पण देणार होते, नक्की काय विषय आहे तो?
राज्यातून MP राज्यात जाऊन डोंगऱ्या घेऊन गेला आहे. मला 100% शाश्वती आहे का जर याच्यामध्ये पण आम्ही कमी पडत असेल, आमचा आकाश राऊत या भारताच्या बाहेर म्हणजे नेपाळला पण शर्यती होतात, नेपाळला अफगाणिस्तानला शर्यती होतात, म्हणजे आम्ही तिकडनं पण आणायची तयारी आमची बैलाची असेल. आज खुटारी पनवेल असो आणि खुटारी पनवेलचा जो सुनील शेठ आहेत ना, ते माझे एकदम खास मित्र आहेत. अतिशय बैलगाडी क्षेत्रामध्ये एकदम चांगला व्यक्तिमत्व आहे. कधी राग रुसवाने खरं मैत्रीपूर्ण शर्यत असावी तर अशा व्यक्तीची असावी.
ज्या टायमाला डोंगरात दोन शर्यती हरून सुद्धा त्यांनी बैल दिला, ही खरेखर दोस्तीचं एक नातं आहे. हे बैलगाडी क्षेत्रात एक शब्द आहे आणि तो त्यांनी एक दिला मला की अमित भाऊ डायरेक्ट बोलले बैल घेऊन येतो.
बरोबर.
आज 10 दिवसाच्या दोस्तीमध्ये आज त्यांनी आपल्याला करोड रुपयाचा बैल आपल्या दावणीला दिला. खरोखर त्यांचे बोलावे तेवढे धन्यवाद व्यक्त करायला तरी तेवढे कमी आहेत.
100%.
मध्ये पळते बऱ्याच जणांना मागच्या वेळेस बऱ्याच जणांनी असं षडयंत्र केलं की आकाशला 2-3 मैदान बैल असाच घेऊन जाऊ दे MT, कारण का हा बैल 2-3 मैदानालाच आहे, नंतर हा बैल MP ला जाईल, लागत नाही.
बरोबर.
हेल्मेट ही संकल्पना खरोखर भारी आहे. संकल्पना आमचे अध्यक्ष संदीपभाई माळी यांनी आणली की
मित्रांनो, एक चांगली प्रेक्षणीय लढत बघायला भेटली आपल्याला आणि एक मैत्रीपूर्ण लढत होती. आकाश दादांना पण बघितलं आणि तसेच आपले सर्वांचे लाडके युवा नेतृत्व म्हणजे आपले प्रवीण दादा, संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत असणारे. प्रवीण दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज बघताय तुम्ही म्हणजे डोंगरिया असो किंवा आपला सुंदर असो, नेहमी तुम्ही या बैलगाडा नादासाठी बोला किंवा या नंदींच्या प्रेमासाठी आज मैदानामध्ये येत आहे. काय बघताय आज बैलगाडा शर्तीमध्ये?
आज बोनुली इथे ज्या शर्ती झाल्या आणि खूप खरंच खूप आनंद आम्हाला झाला. ज्या टायमाला मी फोनवर फक्त चर्चा केली, मी ऑफिसला होतो, फोनवर चर्चा केली का आपली गाडी बिंजोडचं नाव दिलं आहे का, तर ते बोलले अजून नाव दिलेलं नाही, खुटारी पनवेलवाल्यांचं नाव आहे बिंजोडला, बघू थोडी चर्चा करून आपण त्या खुटारी पनवेलवर फिरू म्हणून गाडी. बऱ्याच दिवसापासून चालला होता का आपल्या सोन्याची आणि तो लाडू बैल ह्या यांच्याबरोबर गाडी करायचा बऱ्याच टायमाला विचार चालू होता. पण काय आहे, जेव्हा डोंगरी आपल्या इथं उतरला त्या टायमाला सर्वच गाड्या उजवीतच पळायला लागल्या, डावीत येत नव्हत्या गाड्या. मग आता मागच्या टायमाला आमचे मित्र टिटवीचे मालक अमित पाटील त्यांनीचा बैल जो टिटवी आहे आणि डोंगरिया असं आम्ही दोन्ही एकत्र जुगा केला आणि ती पनवेलला पिसारा इथं गाडी पळवली तेव्हा अतिशय चांगल्या गाडीने विजय प्राप्त केला. तीच गाडीचा अंदाज घेऊन आज खुटारी पनवेल असो आणि खुटारी पनवेलचा जो सुनील शेठ आहेत ना, ते माझे एकदम खास मित्र आहेत. अतिशय बैलगाडी क्षेत्रामध्ये एकदम चांगला व्यक्तिमत्व आहे. कधी राग रुसवाने खरं मैत्रीपूर्ण शर्यत असावी तर अशा व्यक्तीची असावी. कारण खूप व्यक्ती बघा, माझी गाडी जिंकल्यानंतर माझ्या गाडी उभा राहून त्यांनी विजयाचा हात केला. म्हणजे अशा शर्यती ह्या झाल्या पाहिजेत बैलगाडी क्षेत्रात. हे सर्वप्रथम आहे का सर्व महत्त्वाचं हे आहे का बैलगाडी क्षेत्रामध्ये अशी मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या पाहिजेत. बघा विजय झाला बिचारा माझ्या गाडीवर येऊन सुद्धा विजयाचा हात केला त्यांनी.
बरोबर. तर दादा आज बघतोय आपल्या दावणीला सुंदर आहे, त्याच्यानंतर आपण वडिलांच्या नावासाठी डोंगरिया उतरवला. नक्कीच हां, तुमच्या भावाच्या आकाशदादांच्या वडिलांच्या.
भाऊ भाऊ मोहन शेठ. हां.
आणि नक्कीच दादा, या हा कुठेतरी तुमचा भाऊ बोला किंवा आकाशदादांचे वडील बोला, यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत अगोदरपासून, त्यांचं नाव टिकवण्यासाठी आज तुम्ही डोंगरिया आपल्या दावणीला उतरवला. डोंगरिया उतरवल्याच्या नंतर खूप सारे चेंजेस आपल्याला बघायला भेटले. काय काय अनुभवताय तुम्ही?
सर्वात प्रथम जे माझ्या पुतणे आकाश राऊत त्याचं अभिनंदन कारण ह्या डोंगरासाठी तो एक 1200 ते 1300 किलोमीटर एमपीमध्येच गेला. एमपीमध्ये जाऊन त्यांनी जे डोंगरेवाल्यांशी जी मैत्री पूर्ण केली, आज त्या त्या व्यक्ती नजीम शेख पटेल, आजिम शेख पटेल हे ह्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून, म्हणजे आकाश शेठवर विश्वास ठेवून त्यांनी इतका लांब बैल घेऊन आले.
हं.
म्हणजे 1200 किलोमीटर बैल आला आणि 1200 किलोमीटर येऊन सुद्धा बैल आज ह्या मुंबईमध्ये पळतो, म्हणजे खूप आश्चर्याची गोष्ट आहे आणि खूप अभिमानाची पण गोष्ट आहे.
हं.
आणि अभिमानाची गोष्ट असताना इतक्या सुंदर रीतीने तो सर्व गाड्या चांगल्या प्रकारे करतोय, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि राऊत परिवाराचा असू दे का ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये पूर्ण बदलापूरचं नाव असू दे, तो चांगला लौकिक करतो.
नक्कीच दादा, आता बोलताय तुम्ही नाव लौकिक करताय, खरोखर तुमचं पण नाव या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगले समाजसेवक म्हणून आहे. सांगा ना जरा तुमच्या कार्याबद्दल पण सांगा. आज तुम्ही स्वतःचं कार्य बजावून हा बैलगाडी क्षेत्रावर जोपासताय.
नक्कीच मी ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक जॅकी म्हणून काम करत होतो. माझे बंधू कैलासवासी मोहन शेठ राऊत ह्या 10 वर्षापूर्वी 12 वर्षापूर्वी ते आम्ही एकत्र बैलगाड्या क्षेत्रामध्ये मी जॅकी म्हणून काम करत होतो. आणि आता माझे बंधू नसताना जी जबाबदारी माझ्यावर आली, पण माझी राजकीय क्षेत्रामध्ये आमच्या घरामध्ये नगराध्यक्ष आहे, आकाशची मम्मी नगर अध्यक्ष आहे, माझी मिसेस नगरसेवक आहे, आम्ही नगरसेवक आहे सर्वजण. म्हणजे राजकीय चांगला आमच्या घरामध्ये कुटुंबाला वारसा लाभलेला आहे. पण थोडी जबाबदारी आल्या कारणाने मला कुठल्या कुठल्या शर्तींसाठी यायला जमत नाही. पण सर्व नियोजन आयोजन जे आहे ते आकाश राऊत करत असतो आणि अतिशय उत्कृष्टप्रमाणे करत असतो. माझा राऊत परिवार हा 200 माणसांचा आहे कुटुंब, पण एवढे सर्व माझे भाऊ असेल, माझे पुतणे असेल, सर्वच जण नियोजन फक्त आकाश जे बोलल त्या नियोजनावर सर्वच जण एकमत असतो त्यांचा.
मस्त.
का बाबा चला आता आकाशने बोललं तर असं करायचं. आत्तासुद्धा डिसिजन घेताना मला फोनवर जर चर्चा झाली तर बोलले थांबा आकाशला आपण विचारू. आकाश बोलला भाऊ असं असं आहे गोष्टी, तर म्हणलं तुझा काय मत आहे? बोलतो आपल्याला गाडी करायचीच आहे भाऊ, आपली गाडी होईल.
हं.
म्हणजे असा एक त्याचा एक सिक्स सेन्स जो आणि अनुभव तो त्याला असा जाणवला का आपली गाडी होईल म्हणून.
हं.
मग लगेच त्यांनी गाडी फिरवली. मग आम्ही सुद्धा आता शर्तींमध्ये आलो आणि अतिशय आमच्या ज्या घराण्यामध्ये असतो किंवा या डोंगराचे फॅन असतील किंवा सर्वच मित्रपरिवार असो का उत्साहाचं वातावरण आहे.
हं. नक्कीच दादा, आज बघितलं तुम्ही सुट्टीकडे पण गेला होता.
हो.
खाली जाताना म्हणजे असं काय एक गाडी सुटताना एक मनामध्ये धाकधूक असतं, अनुभवलंय तुम्ही आज?
हा, मी माझं जेव्हा मी जॅकी असताना मी जास्ती करून खाली जात होतो आणि आता सुद्धा खालची जे जे महत्त्वाची गोष्ट आहे, जी खाली जर सुट्टी मेकरमध्ये जे जर 19-20 झाली गाडी तर 19-20मध्ये गाडी तोच फटका आपल्याला धाग्यापर्यंत लागतो.
हम्म.
कारण काय, जर आपली गाडी मागणं सुटली किंवा बैल व्यवस्थित नाही मांडला, तो व्यवस्थित धरला नाही, पकडला नाही, त्याच्यामुळं आपल्याला ह्या धाग्यावरचा खूप प्रॉब्लेम तयार होतो.
बरोबर.
त्याच्यासाठी मी खालीच असतो.
हम्म.
आत्ता हे दोन चार शर्तींसाठी थोडीशी जबाबदारी वाढली, कारण काय, खालच्या इथे शर्यत गेलेली बिंजोडची शर्यत असते आणि खूप गाड्या असतात.
बरोबर.
त्याच्यासाठी मग आकाश पण आता येतो का बाबा, मी पण सुद्धा खाली येतो. धाग्यावर तर बरेच आमचे मित्रपरिवार असतो, आमचे हर्षन डबरे असतात, आमचे वारे आप्पा वारे, दीपक गायकवाड, सागर, हे सर्वच जण असतात धाग्यावरती.
हम्म.
हां, प्रदीप राऊत, उमेश राऊत आणि एकदम अतिशय म्हणजे तळमळीचा आमचा जो बोलतात ना पुतण्या, तो म्हणजे सचिन राऊत
प्रदीप राऊत
बरोबर.
मागेचे, म्हणजे इतका सर्वांमध्ये जोश उत्साह असतो.
नक्कीच.
आर्यन राऊत आहे, मग बरंच असं राऊत परिवार 200 पर्यंत राऊत राऊतच आपल्याला करावं लागेल.
<laughs> 100%.
तर ते सर्वजण जिद्दी आणि चिकाटीने असतात. मेन महत्वाची गोष्ट, सुट्टी जेव्हा झाली तेव्हा त्यांची गाडी तोंड टाकून होती पुढे.
हम्म. हम्म.
हां, तोंड टाकून पुढं होती गाडी आणि तोंड टाकून असल्याकारणाने गाडी नंतर पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे एक 100 ते 150 फुटाच्या टप्प्यामध्ये आपल्या गाडीने डोंगऱ्यांनी आणि टिटवीनी ओव्हरटेक केला.
नक्कीच दादा, आज बघताय डोंगरिया म्हणजे एक मोठं नाव, MP मध्ये पण एक मोठं नाव आणि एवढा म्हणजे बरीचशी आपण बैल बघितली करारावरती बरी असली ना तरी पण थोडे दिवस असतात त्याच्यानंतर जातात, पण डोंगरी एवढे दिवस झाला आज आपल्या दावणीला आहे आणि कंटिन्यू म्हणजे सीझनपर्यंत राहणार आहे असं ऐकलंय मी. तर दादा बघा एवढं सगळं करणं म्हणजे खरोखर एक मोठं काम आहे. आज तुमच्या दावणीला आहे आणि सीझनभर राहणार आहे, नियोजन पण तिकडच्या पण शर्यती असतील, अशामध्ये तुम्ही कशा प्रकारे धन्यवाद करताय त्यांचं? कारण का एक बघा तुम्ही नावासाठी नंदी आणलेला आहे आणि तो खरोखर आज तुमचं नाव करताय.
खरंच संपूर्ण मुंबईमध्ये ज्या शर्यती होतात त्या सर्व छेकडेवाल्यांनी ॲक्च्युली आकाश राऊतचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण महाराष्ट्र राज्य सोडून आपण दुसऱ्या राज्यात गेलो.
बरोबर.
या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शर्यती होतात. आपण बाबा पश्चिम महाराष्ट्रासह किंवा मराठवाडा विदर्भापर्यंत आपण बैल शर्यतींसाठी आणण्यासाठी होतो, पण महाराष्ट्राच्या बाहेर MP मध्ये जाऊन तिथं अनोळखी माणसाची मित्र मैत्रीपूर्ण बोलणं करून त्यांच्यावर एवढं प्रेम भावना च्या ज्या विश्वास टाकून तो MPतला बैल आज इथं त्यांच्या इथं सुद्धा मोठ्या शर्यती चालू आहेत आणि त्यांचा सुद्धा आपल्यासारखंच आहे का बाबा मे महिन्यापर्यंत त्यांच्या पण एंडिंगपर्यंत शर्यती असतात आणि आता त्या पण मोठमोठ्या ट्रॅक्टर असेल, तुमच्या मोठे अंगठी सोनं म्हणजे असं गोल्ड वगैरे मोठमोठ्या चांगल्या बक्षीस असतात, पण त्या बक्षिसींना त्यांनी दुरावा करून त्यांची घरची गाडी ती तिकडे पळवतात. पण तो आजिम शेख जे आमचे मित्र आहेत, जे आकाश शेट्टी, त्यांनी आपल्या त्यांच्या विश्वासावर बैल आज इथे ठेवलेला, त्यांची माणसंसुद्धा आहेत, विक्की आहे आणि मदन म्हणून आहे. हां, ही दोन व्यक्ती त्यांनी कायमस्वरूपी आत्तापर्यंत आपल्या इथं या बदलापूरमध्ये मुंबईमध्ये बैल कमी कमी 20 दिवस झाले असतील,
100 महिना.
महिना होईल ना?
20-25 दिवस झालेत बैल आज त्यांनी आपल्या इथं ठेवून दिलं आहे.
हम्म.
आणि ते त्यांचं पण बोलणं असं का तुम्ही तुमच्या नियोजनामध्ये शर्यत पकडा आणि शर्यत हाकला.
हम्म.
आता ते मागच्या शर्यतीला आले होते त्या टायमाला आपल्या बैलांचं काय होतं, तर त्याचा थोडा पोट वगैरे तो आजारी असल्या कारणाने, पण असं सांगून फायदा नाही, आजारी असल्या कारणाने अजिम शेख आले होते त्या टायमाला आपल्या गाडीने मार खाल्ला.
हम्म.
पण पुन्हा त्याच नव्याने त्याच तयारीत पुन्हा डोंगरियाने परत त्याचा कमबॅक केलेला आहे.
बरोबर. कमबॅक केला 100%.
खरंच ते एक त्याचा गुण गावा तेवढं थोडंच आहे. आणि एक लक्की म्हणून बैल म्हणजे एक बैला क्षेत्रात बैलगाडी क्षेत्रात एक लक्की म्हणून असतो. जसं आमचा सुंदर आहे, जरी गाडी मागच्या अड्ड्यामध्ये तर गाडी समोरची गाडी आमची गाडी त्यांच्या रस्त्यात गेली, रिटर्न आली आणि त्यांची गाडी सरळ रस्त्यात पळते आणि देवदगडाजवळ आले तेव्हा ते आमच्या म्हणजे आमच्या रस्त्यामध्ये गेली.
हम्म.
म्हणजे एक लक्की स्वरूपात एक चांगला जो बैल असतो जो खरंच त्याचा गुण गावा तेवढं कमीच आहेत.
हम्म. हम्म.
अशा लक्की स्वरूपात हा आमचा डोंगर आहे.
100%. आकाश दादांशी 2 मिनिटं बोलता. आकाश दादा अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
दादा काय सांगाल आजच्या पैऱ्याबद्दल? कारण का बघितलं तर आपला डोंगरिया पण पब्लिकला पळतं, तिकडे आपले सुपण्याची म्हणजे आशिष दादांची तोंडाची टिटवी पण पब्लिकला पळत. कसं काय नियोजन केलं तुम्ही, कसं काय पैरा जुळवला?
माझे मित्र हर्षद दळवी यांनी अमित पाटील सुपणे आणि आशिष पाटील तोंडरेचे हे आमचे बरेच वर्षाचे संबंध आहेत.
हम्म.
हर्षदनी अमित भाऊला मागच्या मैदानात फोन केला की अमित भाऊ बैल पाहिजे डोंगऱ्याला. पण आज बघा ज्या टायमाला डोंगरा दोन शर्यती हरून सुद्धा त्यांनी बैल दिला, ही खरेखर दोस्तीचं एक नातं आहे. हे बैलगाडी क्षेत्रात एक शब्द आहे आणि तो त्यांनी एक दिला मला की अमित भाऊ डायरेक्ट बोलले बैल घेऊन येतो.
बरोबर. हम्म.
खूप मोठी गोष्ट आहे. आज त्या दिवशी आम्ही चांगला गुलाल प्राप्त केला आणि आज त्याच्यानून चांगला गुलाल प्राप्त केला, कारण का टिटवी आणि जो सोन्या आहे यांनी मला पराभव केलं होतं.
नक्कीच.
कारण आपल्या मऊच्या मैदानात हालाकी आमची आणि सुनील शेटची शर्यत कधीही झाली नाही, पण त्यांनी त्या दिवशी आमच्या विरोधात बैल दिला आणि आम्ही तिथे पराभव झालो. ठीक आहे, पराभव झाला तरी आम्ही कुठे खचलो नाही. पण त्याच्यानंतर आमचं पुन्हा एकदा नियोजन थोडे दिवस जाऊन दिले. माझे काका प्रवीण भाऊ राऊत यांनी सांगितलं, आकाश आपल्याला म्हणजे तुझ्या वडिलांचं नाव आणि माझ्या दादांचं नाव हे आपल्याला टिकवायचं आहे, तर आकाश आपल्याला एक नंबरचा बैल लागेल. भाऊला बोललो, भाऊ माझ्यावर विश्वास ठेव, राऊत कुटुंबाचा माझ्यावर विश्वास मी तो कधीच तोडणार नाही. डोंगरे हा बैल आपला नाद पूर्ण करणार म्हणजे पूर्ण करणार. मी बघा MPला न भाऊंचा सल्ला घेऊन मी MPला निघून गेलो, कमीत कमी 10 दिवस तिकडे राहिलो.
हम्म.
आणि अजिम शेठ पटेल आणि यांची माझी दोस्ती सुद्धा नव्हती, पण दोस्ती ही तिकडे गेल्यानंतर झाली. बघा आज 10 दिवसाच्या दोस्तीमध्ये आज त्यांनी आपल्याला करोड रुपयाचा बैल आपल्या दावणीला दिला. खरोखर त्यांचे बोलावे तेवढे धन्यवाद व्यक्त करायला तरी तेवढे कमी आहेत.
100%.
आणि आज चांगला गुलाल असा प्राप्त केला. आणि बघा बैलगाडी क्षेत्र शर्यती क्षेत्रात ही गोष्ट होणे गरजेची आहे. आज सुनील शेठ स्वतः आमच्या सगळ्यांना ओरडत होता, ही गोष्ट व्हायला पाहिजे बैलगाडी क्षेत्रात, कधी कुठे वाद होणार नाही.
बरोबर आहे.
अशा शर्यती झाल्या ना एकदम बैलगाडी शर्यती क्षेत्र चांगला चालेल.
दादा या क्षेत्रामध्ये तुम्ही चांगल्या पदावर कार्यरत आहात, एक अनुभव पण आहे तुम्हाला. आजचा जो आनंद खरोखर तुम्हाला एक आनंद झालाच होता आणि तो आनंद दुप्पट करण्यासाठी सुनील दादा आलेला आहे. म्हणजे तो एक क्षण आनंदाचा होता खरोखर. दोन गाडा मालक जरी आपापसात विरोधामध्ये जरी पडले असतील पण तो एक आनंद बघायला भेटला.
बघा मी खाली जायचं कारण हाच आहे, कारण का खाली कसे मुलं जिंकल्यानंतर खूप ओरडत येतात, खालूनच तो वादविवाद व्हायला हे होतो.
बरोबर.
पण मी खालीच असतो.
हम्म.
माझे भाऊ सर्वजण मला शब्दाला खूप मान देतात. त्यांना मी सांगितलं आपण कोणी वरडायचं नाही, आपली दोस्तीदारी शर्यत आहे. सगळ्यांना शांत केले आणि खाली वरती घेऊन आलो. बघा कसं आहे, बैलगाडी क्षेत्रात कोणी कोणाचा दुश्मन नाही, सगळे मित्रच आहे. आणि सगळे मित्रताप्रमाणे या बैलगाडी शर्यती क्षेत्रात लोक येतात आणि काय याच्यामध्ये वादविवाद नाही.
बरोबर आहे. हम्म.
आमचा मुंबईचा रायगड ठाण्याचा जो खेळ आहे हा एकदम सुरळीतपणे चाललेला आहे.
हम्म. 100%. दादा आता बघतोय आपण टिटवी, टिटवीबद्दल सांगावं तेवढं कमी. प्रत्येक मैदानात आता गुलाल घेतला, त्या दिवशी पण मथुरमध्ये पळाला, एक चांगला गुलाल झाला.
चांगली टिटवी हा बैल सध्याला चांगला पळणार आहे आणि मुंबईमध्ये एकमेव असा टिटवी आहे, टिटवी बैल आता सध्याला तरी की दोन्ही खांदे पळतो, उजव्या रस्त्यात पण गाडी पळते आणि डाव्या रस्त्यामध्ये पळते.
बरोबर.
बऱ्याच जणांना मागच्या वेळेस बऱ्याच जणांनी असं षडयंत्र केलं की आकाशला 2-3 मैदान बैल असाच घेऊन जाऊ दे MT, कारण का हा बैल 2-3 मैदानालाच आहे, नंतर हा बैल MP ला जाईल. पण बघा कुठेतरी दोस्तीदारी असते, आम्हाला लोकांचा अंदाज घेण्यापूर्वी आम्हाला पण सगळ्या गोष्टी कल्पना असते, आम्ही पण मास्टर माइंड आहोत त्या गोष्टीत. आम्ही पण ठीक आहे सांगितलं 2-3 मैदान उजवीलाच नाव दिला, पण त्याच्यानंतर आम्ही नियोजन केलं की आम्हाला, मी प्रवीण काकांना बोललो भाऊ आपल्याला डावा रस्ता घ्यायला लागेल, डावा रस्त्याला डोंगऱ्या टॉप पळतो.
हम्म.
मी भाऊला सांगितलं तर भाऊ बोलतो तू जसं बोलशील तसा.
बरोबर.
आम्ही पहिली शरद त्याची मऊला ओल्याला केली, पण गाडी पराभव झाली, पण डोंगरा फार असा छान असा पाहिलेला. मग त्याच्यानंतर डावा रस्ता घेऊन आज सर्वांच्या शर्यती आमच्या प्रेमाने होत आहेत.
नक्की दादा, हा बिंजोडचा बैलगाडा शर्यत कुठेतरी कुठेतरी उंचावत चाललेला हळूहळू. तुमच्यासारखे चांगले कार्यकर्ते झाले, आपले अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणे रायगड मुंबई पालघर यांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम करते. आज ड्रायव्हरांना देखील चांगले हेल्मेट वगैरे प्रदान करून त्यांची पण जीवाची कुठेतरी पर्वा आपण करतोय.
हो बघा, हेल्मेट ही संकल्पना कोणाच्याच नव्हती. आज महाराष्ट्रामध्ये कुठे ड्रायव्हरला हेल्मेट नाही भेटत, पण आपल्या ठाणा रायगड पालघर जी कमिटी या मुंबईकरांनी जी कमिटी बसवली आहे त्या कमिटीने एक विश्वास सांगितलं की आपल्या ड्रायव्हरला हेल्मेट पाहिजे, कारण का हेल्मेटमुळे एक मागच्या ड्रायव्हरची दुखापत झालं आणि तो कुठेतरी आपल्यातून गमावला.
हम्म.
तर ती गोष्ट न होता आमच्या कमिटीने एक हे काढलं की ड्रायव्हरला हेल्मेट पाहिजे, कारण डोक्याला इंजुरी नाही झाली तर माणूस वाचू शकतो आणि त्याला दुखापत नाही होऊ शकत. तर पहिले आपण हेल्मेटची हे केली. आज बघा ना सुरळीत बैलगाड्या शर्यती क्षेत्र चालू आहे, किती ड्रायव्हर पडले तरी त्यांना लागत नाही.
बरोबर.
हेल्मेट ही संकल्पना खरोखर भारी आहे. संकल्पना आमचे अध्यक्ष संदीपभाई माळी यांनी आणली की हेल्मेट हा प्रत्येक ड्रायव्हरांनी वापरायला पाहिजे. आज बघा त्या दिवशी TV9च्या न्यूजवर ही आपली बाईट गेली, आपले हे गेलेलं आहे, न्यूज गेलेली आहे बातमी की ठाणा रायगडमध्ये हेल्मेट हा कंपल्सरी आहे मुंबईमध्ये आणि सर्वीकडेच एक हेल्मेट हा कंपल्सरी झाला पाहिजे.
मस्त. हां. बरोबर. अभिमानाची गोष्ट आहे आपल्याकडे.
अभिमानाची गोष्ट आहे खूप मोठी. आणि बघा ना आपण केली ना ही संकल्पना चालू हेल्मेटची, त्याच्यामुळे ना आणि ह्या संकल्पना सर्वांनी चालू केली.
100%.
पश्चिम महाराष्ट्र असेल, आपण असेल, विदर्भ असेल, MP असेल, सर्वीकडे जेवढेकडे बैलगाड्या शर्यती क्षेत्र आहे सर्वीकडे हेल्मेट हा कंपल्सरी झाला पाहिजे.
नक्की दादा, शुभेच्छा देईन. जाता जाता एक प्रश्न विचारेन दादा,
धन्यवाद.
मला पण एक बोल.
हां हां
की दादा बघा आता तुम्ही त्या दिवशी बाईट दिली की खरोखर मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या पाहिजे, त्याच्यामध्ये पण थोडेसे कमेंट्स आले पाहिजे की दादा कधी पलवताय मथुर आणि डोंगरियाला एक फेरा पण देणार होते, नक्की काय विषय आहे तो?
हां नाही आता काय विषय झाला, त्या मथुरचा विषय असा झाला की आपण त्या दिवशी शिरीष शेटला शब्द दिला होता, शिरी शेटचा बैल आणि आपला डोंगऱ्या पळेल. याच्यानंतर पुढच्या मैदानाला करू डोंगर मथुर.
चालेल.
सर्वात पहिले आता हा जो डोंगरे आहे तो आपण महाराष्ट्र राज्यातून MP राज्यात जाऊन डोंगऱ्या घेऊन गेला आहे. मला 100% शाश्वती आहे का जर याच्यामध्ये पण आम्ही कमी पडत असेल, आमचा आकाश राऊत या भारताच्या बाहेर म्हणजे नेपाळला पण शर्यती होतात, नेपाळला अफगाणिस्तानला शर्यती होतात, म्हणजे आम्ही तिकडनं पण आणायची तयारी आमची बैलाची असेल.
वा, म्हणजे बघा कुठं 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 ना कुठं तरी तुमच्या भावाचं नाव, आकाशदादांच्या वडिलांचं नाव हे आजरामर करण्याचा प्रयत्न 100% तुमचा असणार आहे. काय बोलताय?
नक्की. आमचं फक्त ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आमच्या दादाचं नाव हे अमर राहिलं पाहिजे, ह्याच्यासाठी आमचा संपूर्ण राऊत कुटुंब असो, आमच्या मित्रवर्ग असू द्या, हे सर्व सातत्याने आमच्याबरोबर असतात आणि प्रयत्नशील असतात. म्हणून तुम्हाला सांगितलं, महाराष्ट्राच्या बाहेर गेलो, MPत गेलो आणि MPतून आम्ही पुन्हा जर बोलले तर भारताच्या बाहेर जायचं असेल तर MPमध्ये आपल्या नेपाळमध्ये पण शर्यती होतात. त्या गाड्यांना चाकं नसतात, फक्त धुरांड्याने समोर जोतो वगैरे सेम असतो. त्यांच्या शेपटी पकडून बघा तुम्ही कधी यूट्यूबवर असेल तर.
हा.
तर नेपाळमधनं पण बैल आणायला लागला तरी चालेल, नाही तर मग अफगाणिस्तानवरनं पण बैल आणायला लागला तरी चालेल. पण शर्यतींचा हा नाद आमचा अलौकिक आहे, तो आम्ही कायमस्वरूपी ही परंपरा टिकवणार.
हा. 100%. नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा आज तुमच्या माध्यमातून चांगले.
आमचे मित्र सुद्धा कोण, जैन पाटील कुठे आहे? अरे काय जैन आहे. आमचे खूप एकदम घरातले नातं आहे आणि वडिलांपासून म्हणजे माझ्या भावांपासून त्यांचं वडिलांचं नातं आहे, काकाचं नातं आहे, खूप चांगलं आणि चांगले शर्ती शौकीन आहेत.
हम्म.
कधीच चीड नाही, काय नाही, प्रेमापोटी शरत करतात. असे बैलगाडी क्षेत्रामध्ये लोक आपली पाहिजेत.
बरोबर. माणसं पाहिजे. 100%. शुभेच्छा दादा तुम्हाला. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.